महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचा अनोखा उपक्रम. येवता येथील निवडणूक केंद्रावर पाळणाघर. बीड लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्हा परिषद बीड महिला व बालकल्याण विकास व एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने पाळणाघर व हिरकणी कक्ष, ग्रामपंचायत कार्यालय येवता मतदान केंद्र निवडणूक आयोगाने उपक्रम राबवत निवडणूक केंद्रावर पाळणाघर तयार करून मतदार महिलांना आपले मत लहान बाळ हिरकणी कक्षात ठेवून मतदान करता यावे यासाठी अनोखा उपक्रम राबवण्यात आला. याचा फायदा मतदान केंद्रावर येणाऱ्या महिलांनी आपले बाळ पाळणाघरात ठेवून मतदान करण्याचा आपल्या लोकशाहीचा हक्क बजावला. तर अपंग व्यक्तीने मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर केज तालुक्यात शांततेत मतदान झाले. केज तालुक्यामध्ये एकूण 68% मतदान झाले आहे. तर तालुक्यात काही गावांमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चकमक झाल्याचे ऐकण्यास मिळाले, परंतु कोठेही अनिश्चित प्रकार घडून आला नाही. मिळालेल्या माहितीनुसार केज तालुक्यात मतदान शांततेत पार पडले व 6 वाजेपर्यंत 68% मतदान झाले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे.
पलारवाडी येवता. इथं येवत्यामध्ये हिरकणी कक्ष तयार करण्यात आलेला आहे. ज्या महिला बाळाला घेऊन छोट्या उन्हातान्हाचं येणार आहेत, त्यांना मतदान करताना त्यांचं बाळ इथं सुरक्षित ठेवलं जाईल आणि त्यांना म्हणजे मतदान करता येईल, अशासाठी आम्ही इथं हिरकणी कक्ष आणि पाळणागृह व्यवस्था केलेली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.